कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीत आता अधिकच रंगत वाढली आहे. कणकवली प्रभाग क्रमांक तेरामध्ये बिजलीनगर परिसरात कणकवली शहर विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार जयेश धुमाळे यांच्या प्रचारासाठी Sandesh Parkar, सुशांत नाईक यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला. प्रतिस्पर्धी उमेदवार बंडू हरणे हे आपल्या प्रभागात अवघ्या एका मतानं निवडून आले. त्यामुळे यावेळी बिजलीनगर वासीय नेहमी नाईक यांच्या पाठीशी राहिले, ते आता जयेश धुमाळे यांच्यासोबत राहतील. यावेळी Sandesh Parkar यांनी विश्वास व्यक्त केला आहे.
आणि मोठं मताधिक्य हे नेहमीच ह्या वॉर्डने नाईकांना दिलेलं आहे, काय सांगाल?
खरं तर हा सुशांत नाईकांचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये प्रभाग क्रमांक तेरा बिजली नगर या बालेकिल्ल्यामध्ये आमचे सहकारी जयेश धुमाळे यांना उमेदवारी दिलेली आहे. मोठ्या मताधिक्यानं ते या मतदारसंघातनं निवडून येतील. आपण ज्या उमेदवाराचं प्रतिस्पर्धी उमेदवाराचं नाव सांगता त्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? ते एक मताने निवडून आलेले आहेत. ज्यावेळी तेलियाळीमध्ये कडवी झुंज गौरव हरणेसारख्या माझ्या मातब्बर कार्यकर्त्यांनी दिली त्यावेळी त्यांचं ते स्वतः निवडून त्या मतदारसंघातनं म्हणजे त्यांच्या होम पिचवरनं फक्त एक मताने निवडून आलेले आहेत. ते काय बिजली त्यांना ओळखून आहे. आणि या मतदारसंघामध्ये हा सुशांत नाईकांचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघामध्ये जयू धुमाळे हे फार मोठी पर परिश्रम घेत आहेत, मेहनत घेत आहेत, दारोदारी प्रत्येक मतदारापर्यंत त्या ठिकाणी पोहोचत आहेत. आणि एक जास्तीचं जे मताधिक्य आहे नगराध्यक्ष म्हणून संदेश पारकरना आणि जयू धुमाळेंना सुद्धा मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं जयू धुमाळे विजयी होतील.
कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
आम्ही आता शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जनतेशी जुळत आहोत आणि ह्या जे सत्ताधाऱ्यांचं भ्रष्ट कारभार आणि जे भय निर्माण करण्याचं जे चालू आहे कणकवली शहरामध्ये, त्या विरोधात आम्ही हे शहर विकास आघाडी एकत्र येऊन सर्व पक्षीय स त्यामध्ये निलेश राणे, आमदार निलेश राणे साहेब असतील, वैभव नाईक साहेब असतील, सतीश सावंत साहेब असतील, तेली साहेब, असे सर्व पक्षाचे आणि सर्व समाजातील घटक हे आम्हाला त्या आघाडीचा पाठिंबा दिलेला आहे त्यांनी आणि सगळे आमच्या पाठीशी आहेत. आणि मला खात्री आहे की कणकवलीची जनता ही स्वाभिमानी जनता आहे, ती कोणाला ती भीतीखाली कोणाच्या दबावाखाली राहणारी नाही. त्यामुळे ह्या भविष्यात जे तीन तारीखला निकाल येईल त्यामध्ये शहर विकास आघाडीचा निश्चितपणे सतराही नगरसेवक पदाचे उमेदवार हे विजयी होतील आणि नगराध्यक्ष पक्षाचे उमेदवार माननीय संदेशजी पारकर हे देखील विजयी होणार आहोत आणि तीन तारीखला गुलाल हा आमचाच उधळेल याबाबत शंका नाही.
आपल्यासमोर उपनगराध्यक्ष होते बंडू हरणे हे आहेत, कसं बघताय?
बंडू हरणे हे देखील उपनगराध्यक्ष जरी असले तरी त्यांच्यासाठी सुद्धा हा वार्ड तसा म्हटलं तर नवीन आहे. त्यांचं कार्यक्षेत्र हे जास्तीत जास्त तेलीआळी वगैरे ह्या पट्ट्यातच आहे, कारण आम्ही ज्या इथे आता फिरतो त्यावेळेला आमच्या ते लक्षात येतं की त्यांचाच देखील इथे त्याचा संपर्क नाही. इथे सुशांत नाईक यांचाच मानणारी ल- जनता आहे इथली आणि सुशांत नाईक यांचं इथे त- तसं काम आहे आणि त्यांची नाळ सुशांत नाईक अ, सोबत इथल्या जनतेशी जुळलेली आहे आणि भविष्यात अ, ह्या जनतेच्या मनात घर कर निर्माण करण्याचं अ, नक्की मी प्रयत्न करेन आणि म, त्यामध्ये मी यशस्वी होईन आणि त्याने मला अ, त्यांची स सेवा करायची संधी द्यावी ही मी त्यांना विनंती करतो.